उल्हासनगर परिसरातील अमरडाय कंपनीजवळील उल्हास नदीकडे जाणाऱ्या रस्त्यावर चोरीच्या दुचाकीवर फिरणाऱ्या काही संशयितांची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर पोलिसांनी कारवाई करून एकूण सात जणांना ताब्यात घेतले. या संशयितांपैकी एक जण प्रौढ असून उर्वरित सहा जण नाबालिक आहेत. ही कारवाई बारा मे दोन हजार पंचवीस रोजी पोलीस हवालदार राजेंद्र थोरवे यांना मिळालेल्या गुप्त माहितीनंतर करण्यात आली. पोलिसांच्या पथकाने तात्काळ सापळा रचून संशयितांना अटक केली. घटनास्थळी पोलिसांनी आठ मोटारसायकलसह सात जणांना ताब्यात घेतले. प्राथमिक तपासात उघड झाले की जप्त करण्यात आलेल्या आठ दुचाक्यांपैकी पाच मोटारसायकली वेगवेगळ्या पोलीस ठाण्यांमध्ये चोरीस गेलेल्या असल्याची नोंद आहे. उर्वरित तीन दुचाक्यांबाबत अधिक तपास सुरू आहे. पोलिसांनी जप्त केलेल्या वाहनांची एकूण अंदाजे पोलिसांनी किंमत तीन लाख नव्वद हजार रुपये इतकी आहे. या प्रकरणात प्रौढ आरोपी हर्षल सुपे याला ताब्यात घेऊन विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात पुढील चौकशीसाठी हजर करण्यात आले आहे. उर्वरित सहा नाबालिकांना विधी संघर्षित बालक या स्वरूपात समाजपत्राद्वारे त्यांच्या पालकांच्या ताब्यात देण्यात आले. ही कारवाई पोलीस अधिकारी आणि कर्मचारी बांडे, पवार, गावडे, वाघ, जाधव, कदम, वंजारी, शेरमाळे, तोंडेलकर, उगले यांच्या पथकाने केली आहे. पोलिसांकडून अधिक तपास सुरू असून उर्वरित वाहनांचे मूळ मालक शोधण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे.